जय श्रीराम. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज वेगळ्याच विषयावर मी माहिती सांगणार आहे. आजचा व्हिडिओ ना फक्त तुमच्या स्वतःसाठीच नाही आहे, तर सगळ्या आजूबाजूच्या तुमच्या नातेवाईक, मित्रमैत्रिणी, जे कोणी तुमचे असतील त्या सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ आहे. बघा, आपल्या आयुष्यात आपल्याला कोण सगळ्यात जास्त माया करतं? आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, मैत्रिणी, काका, काकी, मामा, मामी, सगळेच प्रेम करत असतात. पण तुम्ही कधी स्वतःवर प्रेम केलंय का हो? ह्या माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते तुमच्याकडेच आहे. आपण आपल्याकडं खूप दुर्लक्ष करतो. म्हणजे आपण जगताना आता जो बदललेला परिस्थिती आहे, बदललेली ती परिस्थिती शिवाय आता जी चढाओढ, जी स्पर्धा चालू झाली आहे, त्यात इतके आपण गुंग झालोय की नातेवाईकांना द्यायला सुद्धा वेळ नाही आहे आणि स्वतःकडे बघायला सुद्धा वेळ नाही आहे. खरं तुमचा जीवनसाथी कोण आहे? तर तुम्ही म्हणाल माझी बायको किंवा माझी आई किंवा माझे वडील. खरंच कुणीच कुणाचं नाही आहे. फक्त हे लक्षात ठेवा, तुम्हीच फक्त तुमचे आहात, म्हणून तुमच्या शरीराची काळजी तुम्हीच घ्यायला पाहिजे. बरोबर आहे ना माझं हे मत? पटतंय ना तुम्हाला? तर मी सांगते आज की आपण बऱ्याचदा आपण स्वतःकडे खूप दुर्लक्ष करतो. बघा हं, माणूस जन्माला आला की बालपण अगदी लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा ठेवा असं आपण म्हणतच असतो. पण ते बालपण जेव्हा संपतं आणि मीची जेव्हा जाणीव होते तेव्हा आपल्याला स्वार्थ चालू होतो आणि त्या स्वार्थात मोहात आपण इतके अडकत जातो की स्वतःचं भान विसरलं जातं. मग शाळेचा टप्पा आला, मग कॉलेजचा टप्पा आला, मग नोकरीचा टप्पा आला. नोकरी म्हणलं की छोकरी आलीच. मग नोकरीनंतर आपण छोकरीचा विचार करतो, छोकरी असेल तर छोकऱ्याचा विचार करते. मग बघा बघू आपण मग एकदा लग्नानंतर जबाबदारीत अडकलो की मग तिथून परतचा प्रवास वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत आपल्याला काही सुचत नाही. कारण मग आपली मुलं, आपला संसार, आपलं घर, आपली गाडी अशा बऱ्याच गोष्टींचा मोह आपल्याला लागून राहतो आणि ह्याच मोहाच्या नादात आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. बघा बरं, माणूस गेला, श्वास एकदा संपला, आपल्या मृत्यूबरोबर आपल्या पाठीमागं कोण येतं का? कितीही जीवनाचा जवळचा साथीदार असू दे, आपली आई जरी असली तरी आपल्याला येऊ येऊ शकते का आपल्याबरोबर? नाही. स्मशानापर्यंत फक्त आपल्याला जायला लागतं. नेणारी चार खांदेकरी तिथे नेतात आणि आपला विषय संपतो. कोण येतं काय आपल्याबरोबर? अजिबात कोणी नाही. मग आपण ह्या सगळ्यांसाठी किती धडपडतो.
बरोबर आहे, धडपडायला पाहिजे, कारण नाती गोती जोडल्याशिवाय आयुष्य रंगतदार होत नाही, मजेशीर होत नाही. पण स्वतःला वेळीच आवरा आणि स्वतःकडं पण लक्ष द्या. मी एक तुम्हाला सुंदरशी कथा सांगणार आहे, बघा तुम्हाला ती पटते का. माधव काका आज वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी त्यांचा राजीनामा वगैरे काहीही न देता त्यांना नोकरीतनं खाली करण्यात आलं. का बरं? कारण आता त्यांना चालणं होत नव्हतं. चालणं होत नव्हतं, आजार भरपूर मागे लागले होते. आज काकूसुद्धा माझं हे दुखतं, माझं ते दुखतं असं त्यांचं सारखं चालू असतं. तर माधव काकांना नोकरीतनं कमी करण्यात आलं. का बरं? तर त्यांचं शरीर त्यांना साथ दिलं नाही. पण त्याच नोकरीसाठी त्यांनी स्वतःचा जीव पणाला लावून एक एकदा कामं केली होती. त्या नोकरीसाठी ते बऱ्याचदा फिरतीच्या कामावरही जायचे. घराबाळातल्या, घरातल्या, आपल्या कुटुंबाकडं सुद्धा त्यांना लक्ष द्यायला यायचं नाही. मग नोकरीसाठी ते राब राब राबले. पण आत्ता ह्या त्रेपन्नाव्या वर्षी त्यांना कमी करण्यात आलं, त्यावेळी मात्र त्यांना कळून चुकलं की आपण खूप मोठी आयुष्यातली चूक केलेली आहे. तर मी असं काय बरं चुकलो असेल असा विचार करतानाच त्यांना लक्षात यायला लागलं की मी स्वतःकडे लक्ष द्यायला चुकलेलो आहे. स्वतःकडे मी कधीच लक्ष दिलं नाही. माझी मुलं, माझी बायको, माझं घर, माझा प्रपंच, माझं कुटुंब, माझे सहकारी, माझे नातेवाईक यातच मी इतका अडकून गेलोय ना की स्वतःला मला वेळ देता आला नाही. ज्या वेळेला मला बीपी चालू झाली त्यावेळेला मी स्वतःकडे लक्ष दिलं असतं तर बीपी बरोबर शुगरही चालू झाली. म्हणजे एका पाठोपाठ एक एक धक्के माझ्या आयुष्यात आले. हे कशामुळे आले की जागरण, टेन्शन ह्या सगळ्या गोष्टी नोकरीमुळे होत होत्या, घरातल्या अडचणींमुळे होत होत्या, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी जो पैसा लागत होता तो जमा करताना टेन्शन येत होतं. ह्या सगळ्या पसाऱ्यात मी स्वतःच्या शरीराकडे मात्र दुर्लक्ष केलं. मग आज माधव काकांना चूक कळली होती. मग तुम्हा आम्हाला ही चूक कळायला काय प्रॉब्लेम आहे? आत्ताच सावध व्हा. अजून तुमचं वय वीस असेल, अठरा असेल, सात असेल, दहा असेल, बावीस असेल, तीस असेल, छत्तीस असेल, चाळीस असेल, पन्नाशी आलेली असेल, पण स्वतःकडं आत्तापासून सुरुवात करा. कारण आपल्याला आपला खरा जीवनसाथी आपलं शरीर आहे. तुम्ही आज जर तुमच्या शरीराला जपला तर ते तुम्हाला उद्या मदत करेल. बघा, तुमच्या पायाला जखम झाली, आजूबाजूचे किती वेळ म्हणणार आहेत हां दुखतंय तुझं, खरं भोगायला कुणाला लागतंय? आपल्याला लागतंय. शरीराच्या वेदना असो, मनाच्या वेदना असो, ह्या स्वतःलाच भोगायला लागतात. त्यामुळं आपण जगाकडं लक्ष देण्यापेक्षा स्वतःकडं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जग काय हो, चांगल्याला चांगलं म्हणतंच आणि त्याच्या पाठीमागं त्याला वाईटसुद्धा म्हणतं. तुम्ही कितीही केलात तर एखाद्याला संतुष्ट नाही करू शकत. तेव्हा हे सगळं थांबवा, स्वतःकडं लक्ष द्या. स्वतःसाठी आपण काय काय व्यायाम करतो, सकाळी उठल्यापासून आपण स्वतःकडं किती तास लक्ष देतो. आपण तास नव्हे मिनिटेसुद्धा लक्ष देत नाही. ह्या टेलिफोन, मोबाईल, टी व्हीच्या युगात आपण स्वतःला इतकं असं आर मानसिक कुचंबणेत आपण घालवा लागलोय आपलं आयुष्य, असं इतकं मानसिक कुचंबणेत घालवण्यापेक्षा जरा घराच्या बाहेर पडा, मोकळा श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, स्वतःकडं लक्ष द्या. आप-, तुम्हाला आयुर्वेदिक औषधांचा कडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे. ॲलोपॅथिकची औषधं आपण बी पी शुगरसाठी खातो, ती आपल्या बॉडीवरल्या एक एक ऑर्गन्स खराब करायला मदत करतात. मग हे ॲलोपॅथिक औषधं खाऊन स्वतःचा आजार, पुढचा आजार वाढवण्यापेक्षा आयुर्वेद, भारतात आयुर्वेदाला फार महत्त्व आहे आणि भारतात घरातच आपल्या एवढे मसाल्यांमध्ये वगैरे औषधी गुण आहेत. तुम्ही एखादा आयुर्वेदिक डॉक्टर पकडा, खर्चिक असेल आपण स्वतःच करता खर्च करा आणि स्वतःची तब्येत सुधारा. तुम्ही जे खाताय, आता आपण ह्या बाहेरच्या जगात गेलो की आपल्याला पिझ्झा, बर्गर, वेगवेगळे कॉन्टिनेंटल फूड मिळतात आणि त्या फूडमुळं आपण आपल्या शरीराची खरं तर जिभेचे चोचले पुरवतो, पण पोटाची तब्येत खराब करतो आणि तेच आपल्याला फॅटी वाढ वाढवतात, चरबी वाढवतात आणि आपल्यालाच त्रास होतो. मग आपली जाडी वाढायला लागते, जाडीबरोबर बी पी, शुगर हे सगळे आजार मोफत मिळतात. मग आपण हे आजार घ्यायचे आहेत का? नाही. मग त्यासाठी स्वतःकडेच लक्ष द्यायला पाहिजे. म्हणूनच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगते, तुमचा कायमचा पत्ता हे तुमचं शरीर आहे. जेव्हा तुमचा श्वास संपेल तेव्हाच तुम्ही या शरीरापासून वेगळे होणार आहात. तेव्हा आत्तापासूनच शरीराकडे लक्ष द्यायला शिका आणि ह्याच्यासाठी फुफ्फुसासाठी प्राणायाम करा, शरीरासाठी योगा करा, पोटातल्या आतड्यांसाठी चांगले अन्न खा, हृदयासाठी चाला, आत्म्यासाठी चांगले विचार करा आणि जगासाठी चांगले कर्म करा आणि शरीराला एवढं तंदुरुस्त बनवा की ते शेवटपर्यंत तुमची साथ देईल. मग खरं सांगा, तुमचा स-, खरा जीवनसाथी कोण आहे? तुमचं शरीर. पटतंय ना ही गोष्ट? मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.